25 डिसेंबर रोजी आई नीतू सिंहला मुलीच्या एका मैत्रिणीचा फोन आला आणि तिने मुलीला फिरायला पाठवण्याची विनंती केली. सुरुवातीला नकार दिल्यानंतर दुसऱ्या एका मैत्रिणीने खात्री दिली की ती स्वतः तिच्या सोबत असेल. त्यानंतर मुलगी मित्रासोबत बाहेर गेली. नीतू सिंह यांच्या म्हणण्यानुसार सर्व मित्रमैत्रिणी अलमबाग येथील फिनिक्स पलासिओ मॉलला जातो असे सांगून निघाले होते. मात्र त्यानंतर सर्वजण विश्वनाथ अकादमी शाळेच्या दिशेने गेले. उशिरा झाल्यामुळं आईने मुलीला वारंवार फोन केले. शेवटी मुलीने फोन उचलून सांगितले की आम्ही लुलू मॉल जवळ आहोत आणि लवकरच घरी येते. यानंतर अवघ्या 10 मिनिटातच एका मित्राचा फोन आला आणि मुलीचा रस्ता अपघात झाल्याची माहिती दिली. कुटुंबियांनी तातडीनं हॉस्पिटलमध्ये पोहोचले. तिथे त्यांना समजलं की एका व्यक्तीने मुलीला कारमधून रुग्णालयात आणलं होतं. आईचा आरोप आहे की जर हा खरोखर अपघात होता तर तिच्या मित्रांनी त्वरित पोलीस आणि कुटुंबियांना कळवायला हवं होतं, पण त्यांनी तसं केलं नाही. विशेष म्हणजे घटनास्थळाच्या परिसरातील लोकांनाही कोणत्याही अपघाताची माहिती नाही. घटनेनंतर मुलीचे निखिल आणि आयबा खान हे दोन मित्र फरार असल्याचं सांगितलं जात असून ते चौकशीसाठी किंवा विचारपूस करण्यासाठी रुग्णालयातही आले नाहीत. यानंतर पोलिसांनी गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे. यानुसार पुढील कायदेशीर कारवाई केली जाईल असं पोलिसांनी सांगितलं.